एका ठिकाणी एका परिसरात एक नवरा बायकोचे जोडपे राहत होते. त्यांचे लग्न काही वर्षांपूर्वी झाले होते. पण लग्नानंतर बायकोला नवऱ्याचा स्वभाव समजला, कारण लग्नाच्या काही दिवसातच नवऱ्याला जुगाराचे व्यसन लागले आणि पैसे उधळण्याची सवय झाली. त्याच्याकडे स्वतःचे पैसे कमी असल्याने तो इतरांकडून पैसे घेऊन जुगार खेळत असे. जुगारामुळे त्याच्यावर कर्ज वाढले, त्यामुळे तो तणावात राहायचा आणि बायकोशी भांडणतंटे करायचा. घरात नेहमी वाद होत असत. पण एक दिवस या सगळ्या त्रासाला कंटाळून त्याने पोटात चाकू मारून घेतला. तो गंभीर जखमी झाला आणि खाली पडला. त्यानंतर बायकोने नवऱ्याच्या भावाला फोन करून घडलेले सांगितले. भाऊ आला आणि त्याला जवळच्या सरकारी रुग्णालयात नेले, पण रुग्णालयात पोहोचण्याआधीच त्याचा मृत्यू झाला होता. डॉक्टरांनी तपासले आणि सांगितले की तुम्ही त्याला उशिरा आणले आहेत, आता त्याचा जीव गेला आहे, पण शरीरावर जखमा असल्याने हा गुन्हा आहे. हत्या की आत्महत्या हे तपासावे लागेल. म्हणून डॉक्टरांनी पोलिसांना कळवले. पोलीस घटनास्थळी आले आणि बायकोचा जबाब घेतला. बायको म्हणाली की कर्जामुळे आणि पैसे परत न देऊ शकल्यामुळे त्याने स्वतः पोटात चाकू मारून आत्महत्या केली. पोलिसांनी जबाब नोंदवला आणि मृतदेहावर पोस्टमॉर्टम करायला सांगितले. दुसऱ्या दिवशी पोस्टमॉर्टमचा अहवाल आला. त्यात धक्कादायक गोष्ट समोर आली. हे प्रकरण कुठे घडले ते सविस्तर बघू. ही घटना दिल्लीतील निहाल विहार परिसरात घडली. घटना दिल्लीची असली तरी अशा बातम्या महत्त्वाच्या असतात. लोक कसे विचार करतात हे समजते. या परिसरात इरफान आणि फरजाना हे नवरा बायको राहत होते. वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी इरफानचा भाऊ त्याला संजय गांधी हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला. डॉक्टरांनी सांगितले की त्याचा मृत्यू झाला आहे. एकवीस जुलैला पोस्टमॉर्टम अहवाल आला. पोलिसांना धक्काच बसला, कारण अहवालात दिसले की स्वतःवर असे चाकूचे वार करणे शक्य नाही. पहिल्या वारानेच वेदना होईल, दुसरा वार करणे कठीण, पण शरीरावर अनेक वार होते आणि जीव जाईपर्यंत मारले गेले असावे. मग कोणी मारले? भाऊ घेऊन आला म्हणून पोलिसांनी त्याच्यावर संशय घेतला. पण भाऊ म्हणाला, मला काहीच माहीत नाही, फरजानाला विचारा. फरजानाने जबाबात सांगितले की त्याने स्वतः मारले. पण पोलिसांनी तिची चौकशी केली, तिचा मोबाईल तपासला, कॉल डिटेल्स आणि इंटरनेट हिस्ट्री पाहिली. तेव्हा समजले की नवऱ्याला मारण्यासाठी वेगवेगळ्या वेबसाईटवर माहिती शोधत होती. कसे मारावे, काय वापरावे अशा गोष्टी पोलिसांकडे पुरावा मिळाला. त्यांनी कडक चौकशी केली तेव्हा फरजानाने सगळे कबूल केले. ती म्हणाली की लग्नानंतर नवरा शारीरिक सुख देत नव्हता, जुगारामुळे तो व्यसनी झाला, रात्री घरी येतच नव्हता, त्यामुळे तिला समाधान मिळत नव्हते. नवरा बाहेर असताना भाऊ घरी यायचा, तो तिला समजून घ्यायचा, गोड बोलायचा. म्हणून तिचे आणि भावाचे प्रेमसंबंध सुरू झाले. दोघांनी एकत्र राहण्यासाठी नवऱ्याचा काटा काढला आणि आत्महत्या असा बनाव रचला.
पण पोलिसांच्या तपासात फरजाना सापडली. तिच्यावर गुन्हा दाखल झालाय. तपास सुरू आहे. सध्या समाजात अशा घटना वाढल्या आहेत. विवाहबाह्य संबंध वाढले. लग्नानंतर एकमेकांना मारण्याचे प्रमाण वाढले. हे कशामुळे? तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा. कोणाच्या भावना दुखावणे हा उद्देश आमचा नाही. वर्तमानपत्र आणि टी व्हीमधूनच जे येते त्यावरच आम्ही बातम्या देतो.